हे लय दुखतंय अगं इकडचं, माहिती आहे का?
ती पिन काढली कसं काय झालं असतं?
अयो, मी आज गेलो असतो मग मम्मी.
कुशाल पिन जोड. ए बादी, पिन काढली नाही तिकडली गाय बाण्या सर. अरे पोरा थांब, मी पिन काढून येते.
मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये.
आज फळ अगं तुला आणायला चालू दोघं आता. आता घे.
मित्रांनो, आता पप्पा मोटर चालू करायला गेले आहेत, मी इथं थांबलो. होय, इथं किती हिरवळ आहे, किती छान आहे. इथलं कनेक्शन फक्त ही करावं लागतं याचं त्याचं.
आता कनेक्शन कसलं करा, कोणी कसे कनेक्शन लावले?
तिथनं पिन काढा त्या ह्याची पिन काढा पप्पा.
काढलेच नाही झालं ना.
हां,
नाही झालं काढले तू.
ह्याची पिन काढून असे बोट लावा, त्याला ती लागते मग पुन्हा लाईट. इथलं काय कर त्याची नवा तिकडच्या आतनं काढायला लागते.
बाप काम कुठं करतोय, काय करतोय, हे काय आहे का लक्ष?
बाळा तिकडं दाब.
हाती लागले नाही.
नाही, आतली लागली का ग? नाही लागली.
कशी काय?
काय माहित. चार्जिंगचे बल्ब लावतायत पप्पा, पण ते लागे नाहीत कनेक्शन त्याचं. म्हणजे एक काच असं नाही का, कनेक्शन पूर्ण सर्कल झालं पाहिजे तेव्हा ते लागतात. आता हा बल्ब लावलाय पप्पा, मम्मी पप्पा वगैरे लय हुशार होतं, पण मीच लावला लास्टला. बघा, तुम्हाला दाखवतो कुठे गेला. हो का, हो का, ही कनेक्शन असं केलंय, म्हणजे ही फॅनची आहे, सॉरी ही ह्याची आहे आणि ही फॅनची आहे आणि बघा इकडं तिकडची आहे. असं तीनचं कनेक्शन केलं, तिथं लाईट. चार्जिंगवरचा बल्ब आहे, ते लागे नाही इथला पण.
काढू होती पिन कडली लागतोय बघ.
काढ काढ, मी काढून बघितलं ती, सगळं करून बघितलं मग मी आज. हां, बल्ब काढून बघ, बल्ब काढून घे खाली.
काढला होता ना बरोबर?
काय माहीत नाही, काढून घे बल्ब. पडली
बांधलंय प्याकाडी, कसं काढाय नाही.
दरी पकड मी.
म्हणजे तू लाईट जुडतो हे दावायचं आहे.
हा हो मित्रांनो,
अरे वा वा वा. अरे बादी, पिन काढली नाही तिकडली गाय बाण्या सर. अरे पोरा थांब, मी पिन काढून येते. मी एकीकडे,
मी दिसतोय त्यात.
अरे एकीकडे धरले, माझ्या तोंडावर धरलं,
हो का, ही मम्मी शूटिंग करते अशी.
माझ्या तोंडावर धरलं.
पण आता ही बल्ब नाही चालत, याची चार्जिंग संपले. मम्मी धर, लावून टाकतो, धर पकड. मी दिसलो पाहिजे.
थांब, मला ती पिन काढून येते. थांब पोरा.
भीते मम्मी, लाईट नाही मम्मी भीते.
पण चार्जिंग संपली ना.
हा, आता भाकरी द्या.
हा, मम्मीकडे जातो.
भाऊ.
मम्मी मी दुसलं दुसलं पाहिजे दोघं पण.
भावला भावला तेवढं.
हा, भाऊला.
बोट घालून.
नाही घालत.
आता 9:15ला जाऊन आली तर लाईट.
ओके, लावले.
ती पिन जोड की.
कुठली पिन?
डोक्यावर, डोक्यावर आहे. हे कुठं आहे? अंदाज सांगितलं लगेच हे करायला लागली.
काय?
अंदाज हे डोक्यावर म्हणलं तसं थोडं अंतर पुढं घ्यायचं लगे. ती पिन काढली कसं काय झालं असतं?
अयो, मी आज गेलो असतो मग मम्मी.
कुशाल पिन जोडली आणि इकडं बल काढायला लागला.
काय करा ना?
पिन त्याला बटन चालून इकडं बल काढायला लागला.
येडा आहे बघ ती.
मी म्हणलं थांब, मला पिन काढून येऊ दे. आणि 5 मिनिटात लाईट पण आली. कसं आहे?
होय अगं, लय सावधी करा लागतंय.
मग.
अहो घाल आता ही करोस तो पण लाईट पण गेली. आली आली म्हण. मित्रांनो, जेवायला या. मी आता सकाळचंच बटाट्याचं कालवण आहे आणि मकाची भाकरी. मित्रांनो, मम्मी स्वयंपाक करत होती.
काय नाही, इकडं खोलीत आली वय.
दीदीचा फोन आलाय,
जेवते ती काय दोघं?
फोनवर बोलते.
बसली ती बोलत होय.
आणि मी आणि पप्पा आता आईकडे चटणी आणण्यासाठी जात आहोत.
बर बर.
आता 9 वाजले रात्रीच्या आणि आत्ता जातोय.
देवराज पण आहे.
मित्रांनो, याच्यामध्ये डब्बा आईसाठी घेऊन चाललोय जेवायला. थंडी वाजायला लागल्या हो. गाव बंद झालं का?
चालेल.
हो काय, आज आईपाशी आणलाय डब्बा आता.
हा.
आई, तू आता चांगली आहे ना?
होय.
दाखवू शकतो ना?
अरे नाही बाबा, लय बात आहे हे. ये सरातलं.
हां.
हो का, ही डब्बा दिलाय.
60 3.5 किलो इसूर भरला.
काही चटणी केली आणि आता ही घेऊन जाणार आहे.
7 तारखेची एक पोच ग.
मित्रांनो, आता आईला देऊन झाला आहे, आता आपण घरी जाऊया. मित्रांनो, मम्मीनं ह्या डब्यात काढून ठेवते ना, ते ह्यात ठेवलं तर सगळं चव जाईल म्हणून.
भातवाडी वतायला आणि तू डबा वडायला.
हां. सांडले असते.
मग काय.
मित्रांनो, आता मम्मीने हो काही ही करायला दिले. हात माझं आज हाताला लय जोरात लागलं हो, त्याच्यामुळे ही गरम करून दिले. ह्याच्यामध्ये वाळू आहे, इथं शेकायचं आहे. आता मी व्हिडिओ काढत नाही, आता पहिले शेकून घेतो. मम्मी शेकायला लागली. हे लय दुखतंय अगं इकडचं, माहिती आहे का?
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हात आज हलवू दे नाही तर उद्या सकाळी भेटूया, तोपर्यंत बाय. डेंजर आज पडलो मी, कट्ट्यावरून डायरेक्ट खालीच पडलो, लईच दुखायला लागला हात आज. तरी मम्मीनं ते गरम करून दिलं म्हणून थोडंसं बरं वाटतं, पण दुखतोय तर दुखतोयच ना.